अरे बापरे, इन्होंने तो समा बांध दिया. सांग तुला कळणार का भाव माझ्या मनातला, रंग कधी दिसणार तुला, रंग कधी कळणार तुला, लाजणाऱ्या फुलातला, सांग कधी ला ला ला.
संमेलन सुरू करतो.
रमेश देव आणि सीमा देव यांचं हे गाणं मला खूप आवडतं. आता वेळ भरपूर झालेला आहे, पण तुम्ही डॉक्टर विजयजी कस्तुरे यांची कविता अजून ऐकावी, इतकं छान त्यांचं गायन, मी त्यांचं अभिनंदन करतो. वेळेची मर्यादा लक्षात घेता आपण सुनीता ताई कपाळे, छत्रपती संभाजीनगर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची एक दमदार कविता सादर करावी.
त्यांच्या हृदयात.